ची मागणी करणारे साडेपाचशे सहाशे विद्यार्थी आमच्याकडे येतात आणि त्यामध्ये महाराष्ट्रातली संख्या सर्वात जास्त असते. कमीत कमी पंचवीस ते तीस टक्केपेक्षा जास्त विद्यार्थी महाराष्ट्रातले असतात आणि अनेक युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना प्रवेश मिळतो आणि स्कॉलरशिपसाठी ते आमच्याकडे अर्ज करतात ऑनलाईन. तर एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण ज्यांनी आमच्याकडे अर्ज केलेला आहे त्या सर्वांना बँकेकडून लोन मिळवून द्यायचं आणि त्याचा जो इंटरेस्ट आहे तो इंटरेस्ट मंत्रालयाने भरायचा, असा एक महत्त्वाचा निर्णय आमच्या मंत्रालयाने घेतलेला आहे. आणि सर्व साडेपाचशे सहाशे विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिकण्यासाठी पाठवणं ही जबाबदारी आम्ही आमच्या अंगावर घेतलेली आहे. एकतर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आमचं जे सरकार आहे हे सरकार बहुमताचं सरकार आहे. हे सरकार पाच वर्ष टिकणारं सरकार आहे. हे सरकार विकासाच्या दिशेनं गतीनं जाणारं सरकार आहे. जरी भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी आल्या असल्या तर ज्यावेळेला जास्त जागा होत्या त्यावेळेला एन डी ए सरकारच म्हटलं जात होतं. चौदामध्ये एन डी ए सरकारच म्हणत होते, दोन हजार एकोणीसमध्ये एन डी ए सरकारच म्हणत होते आणि आता दोन हजार चोवीसमध्येही आम्ही एन डी ए सरकारच म्हणत आहोत. आज आमच्याकडे दोनशे ब्याण्णव जागा आहे, बहुमतापेक्षा वीस जागा आमच्याकडे जास्त आहे. त्यामुळं आमचं सरकार हे पाच वर्ष टिकणारं सरकार आहे. एवढंच नव्हे तर ही पाच वर्ष संपल्यानंतर दोन हजार एकोणतीसमध्येही आमचं एन डी एचं सरकार येईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आम्ही जिद्दीनं कामाला लागलेलो आहोत. अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. पहिले महत्त्वाचे दोन निर्णय झालेले आहेत की देशातल्या कच्च्या घरात राहणाऱ्या तीन करोड लोकांना पक्कं घर देण्यासाठी बजेट मंजूर करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जवळजवळ वीस हजार कोटी रुपये, साडेनऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत आणि प्रत्येक वर्षाला ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहेत. असे अनेक निर्णय पुढच्या काळामध्ये होणार आहेत. तेवीस तारखेला जे बजेट येणार आहे, तेवीस जुलैला ते बजेट सामाजिक न्यायाबरोबर आर्थिक न्यायाचं, शैक्षणिक न्यायाचं आणि शेतकऱ्यांना, कामगारांना आणि सर्वच घटकांना न्याय देणारं अशा पद्धतीचं हे बजेट राहणार आहे. आणि या बजेटमध्ये नरेंद्र मोदींच्या विकासाचा एक जो दूरदर्शीपणा आहे हा आपल्याला या बजेटमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याप्रमाणे आता रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आहे. लोकसभेमध्ये संविधानाच्या संबंधामध्ये बरीच चर्चा करण्यात आली.
मोदींचं सरकार आलं तर हे संविधान बदलतील अशा पद्धतीच्या अफवा समाजामध्ये पसरवण्यात आल्या. समाजाबरोबर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि काँग्रेस आणि अपोजिशननी हा डाव खेळण्याचा प्रयत्न केला. एकट्या मोदींना हरवण्यासाठी सगळे नेते एकत्र आले, पण तरीसुद्धा ते मोदींना हरवू शकले नाही. जरी बी जे पीला दोनशे चाळीस जागा मिळाल्या असल्या तरी काँग्रेसला ज्या जागा तीन वेळेला मिळाल्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त जागा या बी जे पीच्या आहेत. काँग्रेसला आता नव्याण्णव जागा मिळाल्या, मागच्या वेळेला चौवेचाळीस जागा मिळाल्या होत्या, त्याच्या अगोदर बेचाळीस जागा मिळाल्या होत्या. या तिन्ही जागांची बेरीज केल्यानंतरही भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या जागा या त्यापेक्षाही जास्त आहे. त्यामुळं जरूर आम्हाला बी जे पीच्या जागा कमी आल्या असल्या, एन डी एच्या जागा कमी आल्या असल्या तरी आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे. जर मनमोहन सिंग यांचं सरकार दोनशेपेक्षा कमी जागा असणाऱ्या काँग्रेसनी दहा वर्ष चालवलं तर मोदींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार का चालणार नाही? त्यामुळे आमच्यातून कुणी फुटणार नाही. हे फुटतील फुटतील अशी अफवा पसरवण्यात येत आहे, पण आमचं सरकार हे पाच वर्ष टिकणार आहे. अत्यंत महत्त्वाचे निर्णय आमचं सरकार घेणार आहे. त्याचे पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलेलं आहे दहा वर्षामध्ये. तसे राहिलेले जे सगळे गरीब आहे त्या गरिबांना गरिबी रेषेच्या वरती आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आमचं व्हिजन आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला देश एका उंच पातळीवर पोहोचलेला असेल. पाचव्या नंबरच्या इकॉनॉमीवर आलेला आपला देश दहाव्या नंबरवरून आता तीन नंबरवर या देशाला इकॉनॉमीमध्ये आणायचं आहे. आणि पुढची पाच वर्षे मिळाली तर आम्ही एक नंबरवर येण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. त्यामुळं ठीक आहे, सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, प्रचार करण्याचा अधिकार आहे. मी परवा हाथरसला आता जाऊन आलो आणि हाथरस या ठिकाणी जे काय घडलं, जवळजवळ एकशे एकवीस लोकांचे प्राण त्यामध्ये गेले. आणि अंधश्रद्धेमध्ये अंधश्रद्धेमुळं तो जो बाबा आहे त्या बाबाच्या सत्संगाला गेलेल्या लोकांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यामध्ये एकशे एकवीस लोकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामध्ये महिलांची संख्या फार मोठी आहे आणि त्यामध्ये दलित समाजाचे लोक जास्त आहेत. म्हणजे दलित समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या सत्संगाला जायचा आणि एक लाखापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी आले होते आणि सर्व उत्तर प्रदेशचे लोक होते, मध्य प्रदेशचे लोक होते आणि आपल्या औरंगाबादचेही काही लोक त्या सत्संगामध्ये होते, अशी माहिती मला हाथरसमध्ये परवा मिळाली. परवा आता सात तारखेला मी नऊ तारखेला मी ते त्या ठिकाणी होतो आणि मी त्या ठिकाणच्या काही कुटुंबाला, जाटव समाजाच्या कुटुंबाला मी भेटून आलो आणि त्यामध्ये मी प्रयत्न करणार आहे की त्या एकशे एकवीस फॅमिलीमधल्या प्रत्येकाला एक नोकरी कशी मिळेल त्यासाठी मी माननीय योगी आदित्यनाथजींना एक पत्र लिहिणार आहे आणि त्या कुटुंबातल्या प्रत्येकाला एक तरी नोकरी मिळावी, कारण तिथल्या लोकांनीच माझ्याकडे मागणी केली की आम्हाला नोकरीची आवश्यकता आहे. त्याप्रमाणे मी योगी आदित्यनाथजींना पत्र लिहिणार आहे आहे त्यांना भेटण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि ते एकशे एकवीस लोकांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. पण माझं समाजातल्या लोकांना सांगणं आहे की आपण जास्त अंधश्रद्धेमध्ये न अडकता आपण विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून आपण आपली प्रगती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अंधश्रद्धामुळं कुठल्या बाबामुळं आपला विकास होईल असं अजिबात नाही. त्यामुळं तसा तशा पद्धतीचा प्रयत्न म्हणजे सर्वांनी करावा की आपण अशा बाबांच्या भूलथापांना बळी न पडता आपण आपल्या स्वतःच्या पावलावर आपण आपली डेव्हलपमेंट करावी अशी आपली अपेक्षा आहे. एक तर आर पी आयला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा होती, पण रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळाली नाही. तरीही नाराजी बाजूला ठेवून आम्ही कामाला लागलो. त्यांना न देण्याचा प्रयत्न सरकारचा असावा. आणि तामिळनाडूमध्ये ओबीसीच्या दोन कॅटेगरी आहे आणि ते तामिळनाडूमध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे, तीस टक्केचा ग्रुप आहे आणि वीस टक्केचा ग्रुप आहे. तसा मराठा समाजाला ओबीसी म्हणून ट्रीट करावं राज्य सरकारने आणि त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय तर ऑलरेडी घेण्यात आलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची आपली सूचना आहे. आणि तशा पद्धतीनं जर हा प्रस्ताव जर आमच्या मंत्रालयाकडे आला, दिल्लीला आला की मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संबंधातला मुद्दा, त्याचा आमचं मंत्रालय नक्की विचार करेल. तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवावा अशी पण राज्य सरकारला आमची सूचना आहे आणि त्याचा विचार नक्की आमचं मंत्रालयाची जी एक्सपर्ट कमिटी आहे ती एक्सपर्ट कमिटी करेल. आणि आरक्षण जे आहे ते आरक्षण सगळ्या मराठ्यांना द्या अशी मागणी नाही आहे. ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना त्याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळं सर्व मराठ्यांना आरक्षण तसं मिळणार नाही. ओबीसीना जे आरक्षण मिळतंय ते आरक्षण आठ लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे अशाच कुटुंबांना आरक्षण ते मिळतंय, ते सगळ्या ओबीसीना मिळत नाही आहे. त्यामुळं आठ लाखाचा क्रायटेरिया आहे, पण तो वाढवावा अशा पद्धतीची आमची अनेकांची मागणी आहे. आठ लाखावरून बारा लाखापर्यंत करा अशी आमची मागणी आहे. त्याचा विचार भारत सरकारकडून सुरू आहे पण सध्या तर आठ लाखाची अट आहे, त्याप्रमाणे त्यांना आरक्षण ओबीसीना मिळत आहे. ओबीसीमधून त्यांना मराठ्यांना आरक्षण न देता त्यांनी स्वतंत्र कॅटेगरी करावी अशा पद्धतीची आमची सूचना आहे.
आठवले आठवले साहेब, आपण आता सांगितलं,
ते भेटणार लोक एवढे कशी होणार ना, कधी येतात कशी आतमध्ये? ठीक आहे, राहू दे आता. तुम्हाला
आठवले साहेब, आता आता आपण सांगितलं की भारत
बोला, तुम्हाला बसायला जागा आहे ना तुम्हाला?
आहे सर, बसलेत ते.
आहे का? हां बोला.
आपण आता सांगितलं की भारत नंबर वन देश होणार आहे, तर भारताचे ऐंशी करोड जनताला तुम्ही मोफत राशन देतात, तर असं कसं होणार ते?
हां
ऐंशी करोड लोकांना मोफत राशन देता तुम्ही मोदी सरकार, आणि तुम्ही भा भारत नंबर वन बनवणार असं सांगता तुम्ही, असं कसं होणार?
हां नाही नाही, भारत नंबर वन नाही, भारत नंबर तीन सांगतोय आम्ही इकॉनॉमीमध्ये. म्हणजे अजून देशामध्ये गरिबी आहे आणि पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आलेले आहेत दहा वर्षामध्ये, असे आकडे आहे. म्हणजे गरीब आहे त्यांना, गरिबांना दहा ऐंशी टक्के लोकांना आम्ही रेशन देतो आहोत. आमचा जो आमची ती पक्ष सरकारची स्कीम आहे, त्यामुळं गरिबांना राशन देऊन त्यांना पोटभर खायला मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं आपलं काय म्हणणं आहे त्यांना ते देऊ ना असं म्हणणं आहे त्यांना है ना. म्हणजे ऐंशी कोटी देतोय आपण, कारण ती एक लोक गरीब लोक आहे, पण त्याच्यामधून पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आहेत, तरी आम्ही त्यांना रेशन देत देतो आहोत.
आगामी विधानसभा निवडणूकमध्ये तुम्ही अल्पसंख्याकांना कोटा देणार का?
एक एक विचारा, एक एक विचारा प्रश्न काय
आठवले साहेब, एक I S अधिकाऱ्याचा प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये सध्या.
हा विक्रम विचारा. हा
एक I S officer आहेत पूजा खेडकर, त्यांचा विषय सध्या महाराष्ट्रात गाजतोय. त्यांनी ओबीसी मधून I S पद मिळवलेलं आहे, पण त्यांचं क्रिमिलेयर मध्ये त्या बसत नाही. त्यांनी दुसरं फिजिकली हँडिकॅप म्हणून देखील त्यांनी मार्क वाढवून घेतले किंवा रँकिंग वाढवून घेतली आहे, पण त्यामध्ये पण त्या बसत नाहीत. काय तुमची प्रतिक्रिया? तुम्ही के- केंद्रीय मंत्री आहात, अ, कारवाईची मागणी कराल याविषयी किंवा कसं पाहता तुम्ही, आरक्षणाचा दुरुपयोग केला जातोय?
काय काय म्हणलं?
पूजा खेडकर, पूजा
खेडेकर खेडेकर पूजा खेडेकर
हां,
खेडकर, पूजा खेडकर.
पूजा खेडेकर यांनी खोटी माहिती दिली. खोटी माहिती देऊन I S मध्ये मार्क वाढवून घेतले.
हं, अपंगत्व वगैरे दाखवून मार्क वाढवून घेतले.
माझ्या पूजा खेडेकर आहेत, त्यांनी चुकीची माहिती देऊ किंवा चुकीचं रेकॉर्ड, फॉल्स रेकॉर्ड देऊ जर रिझर्वेशनचा फायदा उठवत असेल तर ते अत्यंत गैर आहे. त्यामुळं नक्कीच त्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या दोषी आढळल्या तर त्यांचं त्यांचं त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे अशी आपली सूचना राहणार आहे.
त्यांचे वडील दोन हजार चोवीस ची निवडणूक त्यांच्या वडिलांनी, ते पण सदनी अधिकारी होते, त्यांनी दक्षिण नगरमधून लोकसभेची निवडणूक लढवली दोन हजार चोवीस ची वंचितच्या पाठिंब्यावरती. त्यांची एक चाळीस कोटींच्या वरती प्रॉपर्टी दिसते आहे आणि तरी त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्या मुलीने.
ठीक आहे, त्या मला माहिती आहे, पण ते निवडणूक लढली असतील, ते ओबीसी असो की कोणी असो, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लढली असेल.
आठवले साहेब, राज्यामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्यावेळी जी वाघनखं वापरली ते वाघनखं खरी का खोटी त्याच्यावरती वाद आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं बघताय? आणि खर्च पण त्याच्यावर जास्त.
आता जी माहिती आहे ती लंडनमध्ये जी वाघनखं आहे ती अफजल खानाचा वध केल्याची ती वाघनखं आहे, म्हणून ती लंडनमध्ये त्या म्युझियममध्ये आहेत अशी माहिती आहे. पण अलीकडे काही विचारवंतांनी किंवा काही अभ्यासकांनी अशी असं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती शिवाजी महाराजांची त्यावेळची ती वाघनखं नाही. ती शिवाजी महाराजांची वाघनखं आहे ती शंभर टक्के खरं आहे आणि अफजल खानाचा वध केलेली ती वाघनखं आहे म्हणून ती त्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने मुनगंटीवार यांनी लंडनला जाऊन ती वाघनखं आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मला असं वाटतं की या विषयावर वाद करू नये. शिवाजी महाराजांची ती वाघनखं आहे आणि ती अफजल खानाचा वध केलेलीच ती आहे अशा पद्धतीची माहिती आपली आहे. त्यामुळं अनेकांना त्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन त्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ती शिवाजी महाराजांचीच वाघनखं आहे असं जर रेकॉर्ड आणि अशीच माहिती आपल्या.